हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सर्व धर्म समभाव या उद्देशाने आज जगभरामध्ये बकरी ईद हा मुस्लिम धर्माचा सर्वात मोठा सण साजरा होत आहे. तर यासंबंधी काही माहिती देण्याचा प्रयत्न मी आपणास करत आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, मुस्लिम समाजात जागतिक पातळीवर साजरा होणारा बलिदानासंबंधी सण म्हणजे बकरी ईद. आज शनिवार दिनांक 7 जून 2025 रोजी साजरा होत आहे आपल्या महाराष्ट्रात, भारत देशात एव्हाना जगभर. मुस्लिम धर्माचा पवित्र ग्रंथ म्हणजे कुराण. यानुसार एकदा हजरत पैगंबर इब्राहिम यांना अल्लाहने आपल्या पोटच्या प्रिय इस्माईल बाळाचा बळी मागितला. तर काही ठिकाणी इनडायरेक्ट मागितला, अर्थात देवदूतांमार्फत मागितला असंही म्हटलेलं आहे. पण अल्लाहला त्याच्या मुलाचा बळी हवा होता. पैगांबरांनी आपल्या मुलाचा बळी देण्याचे ठरवले. अल्लाहने हजरतांच्या भावनेचा सन्मान केला आणि आपल्या दूतामार्फतच बळी देण्याच्या ऐनवेळी अल्लाहने आपल्या मुलाऐवजी एका बकरीच्या पिलाचा बळी देण्यास सांगितले. म्हणून हजरत पैगंबरांनी आपल्या मुलाऐवजी एका बकरीच्या पिलाचा बळी दिला. मित्रांनो, या ठिकाणी मला आपल्या महाराष्ट्रातील संत गोरा कुंभार आणि त्यांच्या मुलाचा जो काही बळी गेला त्याची आठवण होते. मित्रांनो, या दोघांमध्ये बराचसा फरक आहे. मित्रांनो, जमीन आसमानाचा फरक म्हटला तरी चालेल.
या अल्लाह संबंधित घटनेची आठवण म्हणून दरवर्षी या दिवशी एका बकरीच्या पिलाचा बळी दिला जातो आणि अल्लाहचा हा प्रसाद प्रोसेस करून स्वतःसाठी, आपल्या परिवारासाठी, नातेवाईक मित्रपरिवारासाठी, गरजवंतासाठी व भिकारी व्यक्तीसाठी वेगवेगळा काढून वाटप केला जातो. यासोबत आणखीन काही गोड पदार्थही दिले जातात. अर्थात मांसाहार भक्षण करणाऱ्या लोकांमध्ये या नैवेद्याचे त्वरित वाटप केले जाते. यात आपले काही हिंदू धर्मीय शौकीन देखील प्रसाद भक्षण करण्यास हजर असले तर नवल वाटू देऊ नका मित्रांनो. नवल वाटण्यासारखे त्यात काही नाही, कारण ते सर्व जन्माने हिंदू आहेत, कर्माने नाही, हे लक्षात घ्या. अशांना आपण नास्तिक म्हणत असतो. ईश्वर प्राप्तीच्या मार्गात किंवा धार्मिक कर्मकांडात अशा नास्तिकांचा समावेश आपण करत नाही. केवळ अशा धार्मिक कृत्यांचा दिखावा समाजासाठी यांच्याकडून कधीकाळी होत असतो, तो भाग वेगळा मित्रांनो. आपल्या मराठमोळ्या महाराष्ट्रात अनेक जाती धर्माचे, सर्व राज्यांचे, प्रांताचे लोक राहतात. आपापले धर्माचरण गुण्या गोविंदाने करत असतात. त्यांच्या भाषेत त्यांचा त्यांचा व्यवहार करत असतात. तर आपण महाराष्ट्र म्हणजे मराठी आहोत म्हणून आपल्याला मराठी कळते आणि आपली अपेक्षा असते की याच भाषेमध्ये त्यांनी आपल्याशी व्यवहार करावा. कुठे होतो कुठे नाही होत मित्रांनो, तर सरकारचा तसा काही अध्यादेश नाही की सर्वांनी महाराष्ट्रीत लोकांनी मराठी भाषेचा अवलंब करावा आणि ज्यांना येत नसेल त्यांच्यासाठी प्रौढ शिक्षण वर्ग देखील काढलेले मला अजून कुठे आढळत नाही. जर आपल्याला अपेक्षा असेल तर त्यासाठी सुविधा पुरवायला हवे, करायला हवे. उगेच कुठेतरी कोणीतरी मारहाण करण्यात अर्थ नाही, हा सरकारचा भाग आहे. पण आपल्या सर्व प्राणीमात्रामध्ये मागील जन्मोजन्मीचा संस्कारित आत्मा स्थित असतो, तोच परमात्म्याचा अंश असतो. परमभक्तीने आपला आत्मा त्या परमात्म्यात विलीन होतो मित्रांनो, म्हणजे मोक्षाला प्राप्त होतो. परत त्याला जन्म मरण नसते मित्रांनो. या व्यतिरिक्तही ज्ञान वा योग मार्गात असा इतिहास प्रत्ययाला मात्र येत नाही, अजून तरी आलेला नाही.
आता त्याचे कारणे वेगळी आहेत, ते या ठिकाणी आपण बोलण्याचा काही हे नाही, संबंध तसा नाही. तेव्हा प्रामुख्याने हिंसा आणि अहिंसा या तत्वावर आधारित धर्माचा व त्यातील भक्तांचा कितपत मान सन्मान करायचा हे ज्याचे त्यांनी ठरवायचे आहे. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा बकरी ईद सणानिमित्तचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. त्याआधी परत सर्व माझ्या मुस्लिम बंधू भगिनींना, मातांना, बंधू बांधवांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. शुभेच्छा देण्याव्यतिरिक्त आपण काही करू शकत नाही मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभू महादेव.